नमस्कार, आपल्या सर्वांच्या आवडत्या SS Bhagyashree चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला अक्षय तृतीयेविषयी माहिती सांगणार आहे. हिंदू पंचांगानुसार अनेक महत्त्वाच्या दिवसांपैकी अक्षय तृतीया हा एक दिवस ओळखला जातो. हिंदू दिनदर्शिकाप्रमाणे वैशाख शुक्ल तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येते, म्हणजेच 30 एप्रिल 2025 या दिवशी अक्षय तृतीया आहे. 3.5 मुहूर्तांपैकी अक्षय तृतीया हा एक मुहूर्त आहे. तो एक शुभ मानला जातो. कालविवेकच्या ग्रंथामध्ये या दिवशी व्रत करण्यात महत्त्व विशद केलेले आहे. या दिवशी जैन धर्मामध्ये सुद्धा व्रत करण्याचे खूप महत्त्व आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेची जयंती आणि नरनारायणाची जयंती साजरी केली जाते. या दिवशी परशुरामाची सुद्धा जयंती असते आणि बसवेश्वरांची जयंती असते. हयग्रीव यांची जयंती देखील असते. या दिवशी भगवान व्यास यांनी महाभारतेच्या ग्रंथाची रचना करण्यास प्रारंभ केला होता आणि त्यांचे लेखक म्हणून श्री गणपतीने काम केले होते. अशी देखील आख्यायिका आहे. या दिवशी भारताच्या उत्तराखंड राज्यातील बद्रीनारायणाच्या बंद देवळाचे दार उघडले जाते आणि ते मंदिर अक्षय तृतीयेला उघडतात आणि दिवाळीच्या भाऊबीजेलाच बंद करतात. नरनारायण या देवतांनी याच दिवशी जन्म घेतला होता. याच दिवशी परशुरामांचाही जन्म झाला होता. जो मनुष्य अक्षय तृतीया दिवशी गंगा स्नान करतो तो पापामधून कायमचा मुक्त होतो. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीला केलेले दान हे क्षयास जात नाही, म्हणून तर हिला अक्षय तृतीया असे म्हटले जाते. वृंदावन येथील श्री बांके बिहारीच्या मंदिरात श्री विग्रहाय चरण दर्शन होते. चरण पूर्ण वर्षभर वस्त्राने झाकलेले असते आणि ते याच दिवशी उघडले जाते. याच दिवशी त्या चरणाचे दर्शन घडते.
अक्षय तृतीया ही पितृसेवा आणि देव यांना उद्देशून केले जाते, म्हणजे अक्षय अविनाशी होते. या दिवशी गंगेचे स्वर्गातून पृथ्वीवर आगमन झाले होते, असे देखील आख्यायिका आहे. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तावर केलेल्या वस्तूंची खरेदी आपल्याला आनंद देते व अक्षय प्राप्त होत असते. परंतु या दिवशी सोने, चांदी किंवा कोणत्याही प्रकारची मौल्यवान वस्तू खरेदी करू शकता किंवा अशी महागडी वस्तू खरेदी करू शकत नसलात तरी देखील तुम्ही अक्षय तृतीया दिवशी काही ना काही वस्तू खरेदी केल्या तरी त्या तुम्हाला सुख, शांती आणि लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी उत्तम ठरते, कारण या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू या शुभ मानल्या जातात. तर अक्षय तृतीया ही अशी साजरी केली जाते. या दिवशी पितरांची सेवा केली जाते. देवदेवतांना प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा केल्या जातात. अक्षय तृतीया दिवशी काही देवतांचा जन्म झाला आहे, काही महत्त्वाचे कार्य पूर्ण झाले आहे. अशा खूप साऱ्या गोष्टी या दिवशी घडून गेलेल्या आहेत. म्हणून या दिवशी तुम्ही कोणतेही कार्य केले तरी ते शुभ मानले जाते. या दिवशी शुभ मुहूर्त पाहिला जात नाही, कारण अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा.